नाही, काँग्रेस पक्षाला एक अद्भुत असं यश नांदेडकरांनी दिलं हे महाराष्ट्रानं बघितलेलं आहे. आणि बदलत्या परिस्थितीमध्ये आज जवळजवळ नव्वदच्या वर लोकांनी नांदेडमधून इच्छुक म्हणून उमेदवारी मागण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. याचा अर्थ या मातीतच काँग्रेस रुजलेली आहे आणि ती रुजलेली काँग्रेसनं लोकसभेमध्ये आपला निकाल दिलेला आहे. आणि काँग्रेस पक्षानं आदरणीय रमेश चेन्निथला जे असतील, नाना पटोलेजी, थोरात साहेब, वडेट्टीवारजी, आम्ही आता प्रत्येक विभागामध्ये जाऊन सगळ्यांना भेटून सगळ्यांशी चर्चा करतोय आणि सगळ्यांची मतं घेण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करतोय.
सर, आपण जर बघितलं तर अशोकराव चव्हाण काँग्रेसमध्ये असताना वरिष्ठांना फारसं लक्ष द्यायची गरज नव्हती, त्यांचा बालेकिल्ला असा असा बोलला जायचा. आता काँग्रेस कसं यश संपादित करेल आणि काँग्रेसचा हा बालेकिल्ला अबाधित राहील का?
नाही, जनता शेवटी काँग्रेसबरोबर आहे या निवडणुकीमध्ये दिसून आलेलं आणि मला वाटते शेवटी लोकशाहीमध्ये जनतेचं मत हे महत्त्वाचं असतं आणि ते मत लोकसभेमध्ये लोकांनी दाखवून दिलेलं आहे.
सर, आपण जर बघितलं तर काल उद्धव ठाकरे यांच्या गाडीवर हल्ला करण्यात आला, ताफ्यावर हल्ला करण्यात आला, नारळ फेकण्यात आलं, कसं बघता या घटनेकडे?
नाही, मला वाटतं एक वेगळ्या पद्धतीनं राजकारण या महाराष्ट्राचं घेऊन जायचं सत्ताधाऱ्यांचाच प्रयत्न त्या ठिकाणी दिसतोय. अप्रत्यक्षपणे या कृतीला पाठिंबा द्यायचा असा प्रयत्न सत्ताधाऱ्यांच्याकडून होतोय का अशी शंका आम्हाला निर्माण त्या ठिकाणी होते. आणि म्हणून मला वाटते सत्ताधाऱ्यांची जबाबदारी कायदा व सुव्यवस्था राखणे. उद्धव ठाकरे साहेब एका पक्षाचे प्रमुख आहेत, ते जात असताना सुरक्षा व्यवस्था व्यवस्थित होती का याची माहिती पोलिसांना होती का? होती तर मग त्याच्यावर कारवाई त्यांनी त्या ठिकाणी का केली नाही, असे अनेक प्रश्न यातून निर्माण होतात. आणि मला वाटते सत्ताधारी पक्ष आता पुढचे दोन महिने अजून विचलितपणे अनेक इतरांचा वापर करून महाविकासला टार्गेट करण्याचा प्रयत्न करेल.
सर, हिंडनबर्गची रिपोर्ट आली आहे, अदानी समूहात जे सेबीच्या प्रमुख प्रमुखांची गुंतवणूक आहे म्हणून चौकशी केली नाही आज.
नाही, मला वाटतं हिंडनबर्गनं काल देखील सांगितलं होतं की काहीतरी आम्ही सांगणार आहे आणि मला वाटते हा अहवाल काय येणार आहे हे सरकारला माहीत असल्यामुळं, ही माहिती येणार आहे माहीत असल्यामुळंच बारा तारखेचं लोकसभेचं अधिवेशन हे नऊ तारखेला संपवण्यात आलं. म्हणजे बारा तारखेला अधिवेशन संपणार होतं ते नऊ तारखेलाच अचानक संपवलं गेलं. याचा अर्थ हे बाहेर आल्यानंतर याचं उत्तर देऊ शकणार नाही. आता जे सत्य समोर आलेलं आहे त्याच्यावर सरकारनं खुलासा करावा.
सर, राज्य सरकारची महत्त्वाकांक्षी योजना लाडकी बहीण याचा जे आहे ते पहिला हप्ता रक्षाबंधनाच्या पूर्वी पडणार आहे, मात्र अनेक अर्थाने ती योजना चर्चेत आली, विरोधकाकडूनही जे आहे ते टीका होते, कसं बघता याकडे?
नाही, मला वाटते मुळात राज्यातले इतर प्रश्न, सोयाबीनचा प्रश्न महत्त्वाचा त्या ठिकाणी, बेरोजगारी महत्त्वाची आहे, पंच्याहत्तर हजार नोकर भरती या राज्यामध्ये होणार होती ती त्या ठिकाणी झालेली आहे, शेतकरी अडचणीत आहे, शक्तिपीठसारखा एक न मागणी नसलेला महामार्ग सत्तावीस हजार एकर शेतकऱ्यांची उद्ध्वस्त करणारा महामार्ग या ठिकाणी होता. आणि म्हणून या सगळ्या गोष्टीपासून विच बाजूला लोकांचं मन विचलित करण्यासाठी अशा योजना आणण्याचा प्रयत्न झाला तरी सामान्य जनतेला माहीत आहे की हे निवडणुकीसाठी केलेलं षडयंत्र आहे आणि म्हणून लोक योग्य तो निर्णय महाविकास आघाडीच्या बाजूने घेतील.
शक्तीपीठ महामार्गातील शेतकऱ्यांनी आपल्यासोबत भेट घेतली, काय चर्चा झाली?
नाही, शक्तीपीठ महामार्गानं आता आम्ही विदर्भापासून कोल्हापूरपर्यंत सगळ्यांचा विरोध या महामार्गाला. शहाऐंशी हजार कोटी खर्चून हा महामार्ग होतोय. शेतकऱ्यांची मागणी नाही, पर्यायी रस्ते उपलब्ध असताना करू नये. विधानसभा विधा विधान परिषदमध्ये सन्मान्य मंत्री दादा भुसेंनी सांगितलं की आम्ही हे थांबवतोय, परंतु पर्यावरणाला प्रस्ताव पाठवला त्यांनी, अशी आमची माहिती आहे. दुसरं, सात ऑगस्टला एक जी आर काढला की ज्यातून शक्तीपीठ महामार्गाला पैसे उभा करण्यासाठी मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली कमिटी नेमली. याचा अर्थ शेतकऱ्यांना फसवायचं काम हे सरकार करतंय.
तर अशोकराव चव्हाण यांचे वर्गमित्र आणि निकटवर्तीय डी पी सावंत यांनी नांदेड काँग्रेस उमेदवार मधून म्हणजे ते उमेदवारी मागितली, मात्र त्यांचा फोटो जे आहे ते काँग्रेसच्या मुख्य बॅनरवर वगळण्यात आला आहे. त्याचबरोबर क्रॉस वोटिंग प्रकरणी चर्चेत आलेले जितेश अंतापूरकर यांचाही फोटो नाही.
नाही, मला अजून माहीत नाही, मला नाही अजून नाही नाही मला वाटते अजून आम्ही आज रात्री आलोय दोन वाजता, काय घडले आम्हाला माहीत नाही, आता गेल्यावर आम्हाला कळेल सगळं.
या दोन्ही घटनेकडे कसं बघता?